नाही नाही, चला, मी सहज घेतला.
आम्ही निघालो आता माझ्या यांच्या मावशीच्या घरी.
पण गाडी किती जंप मारी ती.
ही मयुरी नाही आज आमच्या मध्ये. पुढे जाऊन घेणार आहे आम्ही मयुरीला. मयुरी आता जॉबवर आहे, तिला तसंच उचलून घेऊन जाणार आहे अचानक भयानक.
गाडी जम्प मारणार ना, पंक्चर कसं करेल तरी.
बघा, इथंच पाणीच संपून जाणार आहेत.
कार आहे बाई.
आजीला एक बाटली घेऊन जाऊ आम्ही.
ए देवा, कुठं चालला रे?
मग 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 चला गाडी.
बाबांची गाडी वाटत ती. बाबाला जायचं काय जायचं
चल बाबा, जाऊ दे. टाटा बोल, बाय बाय बोल, बाय बाय बाबा, बाय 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 कर बाबाला.
बाबाला काय म्हणता येणार. बाय बाय, तुम्ही गाडीवर बसल्याशिवाय नाही करणार. बाय बाय कर बाबांना, बाय बाय कर देवा, बाय बाय कर. त्याला वाटतं मी चालू करत होतो. बाय बाय कर. नाही ऐकायला जाय ना वाटतं त्याला.
तुम्ही हात करा बाबा.
गाडीची चावी इकडे बघतोय.
ठेवा पुढंच.
पुढेच ठेवा, माग माणसं.
बाय बाय बाबा, बाय
कर तू, कर तू, कर आता.
टाटा
ओळख नाही त्याच्यामुळे करेना.
बाय बाय.
नाही नाही.
बाय बाय करायचं.
जाऊन
हा गेले बाबा,
बाय
जाऊन का?
गेले
बाय नाही केलं काय नाही.
माहिती आहे का मला?
गेले गेले बाबा आता.
माहिती नाही का? इथं आता कुस्ती बिस्ती भरायची.
अगं तू माझ्या जागा केलं दिली.
अय्या,
काका कुठे आहे? काका
काका ते तिकडं वरती गडी
मला काका बोलल्यावानीच झालं फोनवर. मग काका बोलल्यावानीच झालं फोनवर.
हा हा मग काकाच्याच फोनवर फोन बोललं केलं का?
काका झाला.
नाही, तुमच्या नंबरवर होते.
हा मी केलं होते ना मग.
कोंबडीच पिल्ला बघायचे त्याला.
कोंबडीच पिल्ल बघायचे होय.
हा, तिकडे बोट करू राहिला.
पिल्लाला.
चिव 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 कशा रे?
न्यायचं का देऊ आपल्याला?
ती रात्री उड्या राहते.
हा.
काय मग?
मोकळेच असतात, बांधलेले असतात.
मोकळंच असतं. तुला दिलती का आता या बारीने?
दिलती की मध्ये आली होती तेव्हा.
हा, दिलते ना.
एकदा आंबे पण दिले ते.
आंबे बी आलेत ना.
बघू जेवण झालं रे, चला.
हा, जेवण झालं.
हे दुसरं आणलं काय कुठं मग?
हे पहिलं रे, ते आता आणले.
लिंबू पण आले. चांगला रे. छान झालं, लय मजा आली होती मम्मी आमची. स्टोरी सांगते मी तुला परत.
काय गावात चेंज झालं गावात.
हा.
आहे ना? पहिले भारी वाटायचं, आता नाही, उलटला का झालं गावात. हा.
झालं बा फायनल तुमचं किचन. लाईटच नाही आहे ना?
लाईट नाही, आता येईन ना अगं. भाजी करायची तुली ना.
येते. चल की. हेच.
काका तिथे आहेत. कांदे काढते काय?
कांदेच दिसते.
दिसतात, कांदे काढतात कांदे.
हा. चाय वाटलं आमच्या मावशीचं घर नक्की सांगा. गावाकडे लय दिवसानंतर आलोय. मम्मीच्या इकडे पण एवढं काही ग्रीन ग्रीन नव्हतं, पण इकडं पाणी जास्त आहे, त्यामुळं बघा किती छान छान आहे. आऊ. इकडं मस्त कैरी आली आहे, चिकू आलाय, नारळ पण आहे, परत असं आहे ना, केळी पण आहे, अजून लय काय काही आहे, मिरची पण आहे, कैऱ्या खूप जास्त आहे, पपई पण आहे, सीताफळ पण आहे, चाफा पण आहे. या. चला जाऊया खाली, वर लय ऊन आहे इथं.
हा यो यो चाफा राहतो. हा वेगळा आहे का? हा कोणता आहे?
ते पांढरा चाफा आहे आणि ते पिवळा चाफा आहे.
पण
पण पानं वेगळे.
पानं वेगळी हा.
हे व्हाईट फुलं घे ना देवीला आहे ना.
जातं घेऊ.
थोडेसे दोन तीन.
ते घ्यायचे. इकडं पिवळे फुलं ते चालत येत ना, ते हार नाही बनत का तसे?
हा, हस्टर आहे, हस्टर.
गारांडा गारांडा.
गाडीत ऍडजस्ट करून बसावं लागतं ना एवढ्याला.
चालू कर.
हा, काढ.
घुसगल्ला उभा राहून घासामध्ये.
हा कापत नाही तर. मी आधी आलेलो आहे भरपूर. चल तू.
असंच बांधावं ना, याच्यावरच जात असते.
अरे तुझं.
किती काय पाय द्यायचं कांद्याला? काय होत नाही कांद्याला.
ते काय काय कुठं आलं देवा?
इथं इथं आले रानात. रानात आला का ऊन लागतं? हा, ऊन लागतं इथं.
कोण देवा?
टोक, टोक, बघ.
बाबा.
ए.
खालच्या दारात केलं.
हसकी ना.
दाजीच्या मामाचा.
हसकी यो.
मिक्स आहे. हा जा रे साई. राऊंड मारायला तिला आवडतं ना.
आंबे खायला.
मे मध्ये का? येऊ ना.
एप्रिल आणि मे.
हे काय इथं खंदील आहे का?
काय ते काय केलं होतं आपण, हे शेड केलं होतं ना, त्याला भर टाकण्यासाठी मग त्याच्यातला मुरुम घेतला आणि त्याची लेवल केली ना. 60 फूट शेड केलं मग त्याच्यामुळं.
फोटो लय खतरनाक येतात इथं फोटो.
आम्ही इकडे गेलतो मग त्या आंब्याखाली फोटो काढायला.
हा हा. पहिलं त्याला लई नाद होता इथं सायकल खेळायचा झाडा.
तिकडेच गेलतो आम्ही.
असं आहे का?
मम्मी, गावावर तोडायची तर मावशी म्हणे गावावर तोडून घ्या.
थोडा ना मग.
एवढं तोडत बसावं लागेल का? हाय ना तिकडे पुढे.
एक हा ताट वगैरे आणा.
तेच म्हणले मावशीला मी, खाऊ ग खाजवीन म्हणलं.
भेंडी बिंडी असेल तर तोडा ना. हा, मिरची नाही लावली का भाऊ?
भुईमुग शेंगा
मिरची आधी मध्ये होती रे, लावेल नव्हतीच.
आहे ना, सोयाबीन भुईमुग आहे.
नाही, भुईमुग आहे.
भुईमुग आहे आणि हावरी.
हावरी होय? कोणती हावरी?
हे हावरीचं झाड आहे ना.
हे का?
हावरीचं झाड आहे.
हे
हावरी.
हावरीचं
हावरीचं झाड.
हावरी.
हा.
तीळ तीळ म्हणतो आपण.
ते अजून काहीतरी होतं ना, ते काय म्हणतात त्याला? हा, तर मी केलं थोड्या, मावशी म्हणे मी करते आता जा.
ते जून मध्ये पेरतात ते.
काहीतरी काय होतं ते?
वावरवाल्यांची मजा राहते बाई.
हा, मग काही तर आम्हाला काय टेन्शन नाही.
हा वय मा काका, तुम्ही म्हणा का राबावं तेवढं लागत.
हा, मग नाही, पण मग इथं तुमचे प्रत्येक नाही नाही, इथं तुम्हाला चिक्कू आहे, आंबा आहे.
मग विकत कोणी आणत नाही ना मग.
हा, तुला नाही माहिती.
मग तेच ना, मग ते राबावं लागतं तेच म्हणले.
हा हा हा.
अगं राबा, तुझं आपलं म्हणजे विकत आणत नाही ना आपण काही मग.
अगं मग कष्ट तेवढं करावं लागतं.
घरी माणूस खाऊन खाऊन किती खाणार आहे?
काय खात नाही.
अगं मी 100 झाड लावले तर.
उभा फोटो घ्या मला.
चिक्कूचे झाड.
आपण निवांत येऊ शकतो इकडं. हा हो, इतक्या जमिनीला टेकलेल्या कैऱ्या.
पहिल्या वेळेस ना दोन वेळेस फळ येते.
हे क्लोज बी व्हिडिओ घे ना असं उभा उभा.
किती सुंदर आहे बहिणी.
आ.
इथं पिकेले.
पाखरांनी खाल्लेला आहे तो.
इथं पिकेले.
घे ना मग, काढ ना. नीट तोड खायला.
त्यांनी आपला असा 1 किलो आंबा आणला आणि त्याचीच एक पोळी लावून दिली.
कुठे मला बघू दे. आ, कुठे आहे ग?
हे बघ, हे बघ तो.
काढ रे.
अले वर आहे, वर आहे.
तो आंबा का?
मोठा असेल तर काढ ना.
हा, पिकलेला आहे मोठा.
असं का, काढ ना मग.
थांब, मी घेतो, थांब थांब थांब.
हाय हाईट लागन.
लय वर आहे तो, लय वर आहे. नाही.
दांडका लागन.
नाही तर मग हे कर, खुर्ची आणायच सांग तिला एक.
नाही, थांबा, हे पकड ना भैया, हरवते.
चला.
जाताना घेऊ, जाताना. हा पकड.
हे ठेव इथं, इथं ठेव.
इथं ठेव.
काय घेऊन जायचं आता?
थांब, मी तो तोडून काढते तर बरं.
नको काढू तोडून आता, चल.
एक मिनिट.
तोडून काढायला काय आपलं.
इथं दगड वगैरे पडले.
हाय, ऐक.
इथं राहत होते थोरले भाऊ म्हणे बाबा आपल्या शेजारी शेजारी
ऐक साई.
तिघ भाऊ एक नंबरचे थोरले भाऊ आहे. तिघ जण.
हम्म.
हा, इथं वाटा बिट्टा झाड हे पहिलंच होते ना. ते नारळाचं झाड होतं.
घेतला का?
कसा वाटला व्हिडिओ? हिरवा हिरवा मस्त भारी वाटला असं उन्हाळ्यामध्ये. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पार्ट 2 लवकरच येईल.